भागवत चर्चामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातील श्लोक क्रमांक 37 व 38 समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकामध्ये आपल्याला भौतिक गोंधळाच्या पलीकडे असलेल्या परम परमेश्वराची जाणीव कशी होते हे आपण समजून घेऊया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं
नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
देवीं जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक 37 आणि 38. न अहं न यूयं यत्रुतां गतिं विदुः.
न अहं न यूयं यदृतां गतिं विदुः.
न वामदेव किम उत परे सुराः.
न मामदेव किम उत अपरे सुराः.
तत्मायया मोहित बुद्धी अस्तु इदं.
तत्मायया मोहित बुद्धि अस्तु इदं.
बुद्धयतु विनिर्मितं च आत्मसमं विचक्षमं.
विनिर्मितं च आत्मसमं विचिक्षमहे.
यस्य अवतार कर्माणि गायन्ति हि अस्मत आदयः.
यस्य यस्य अवतार कर्माणि गायन्ति हि अस्मदादयः.
न अयं विदन्ति तत्त्वेन.
न यं विदन्ति तत्त्वेन.
तस्मै भगवते नमः.
तस्मै भगवते नमः.
न अहं न यूयं यतृतां गतिं विदुः न वामदेव किम उत परे सुराः. तत्मायया मोहित बुद्धयः तु इदं विनिर्मितं च आत्मसमं विचक्ष्महे. यस्य अवतार कर्माणि गायन्ति हि अस्मत आदयः. न यं विदन्ति तत्त्वेन तस्मै भगवते नमः. भाषांतर. भगवान शंकर, तू तसेच मी सुद्धा आध्यात्मिक आनंदाची मर्यादा निश्चितपणे समजू शकत नाही, तर अन्य देवता ती कशी समजू शकतील?
आणि आपण सर्वजण भगवंताच्या बहिरंगा मायाशक्तीने भ्रमित होतो. त्यामुळे आपण आपल्या स्वसामर्थ्यानुसार केवळ हे प्रगट विश्वच पाहू शकतो. त्या पुरुषोत्तम भगवंतांना आपण साधन प्रणाम करूया. त्यांना तत्वता जाणे क्वचितच शक्य असते, तरी त्यांचा महिमा वर्णन करताना आम्ही त्यांच्या अवतार आणि कृत्याचे गायन करतो. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातून आपण 37 आणि 38 हे दोन श्लोक समजून घेत आहोत. आपण मागे जे नारद मुनींना सांगितलं जाते ब्रह्मदेवांकडून जी अनेक प्रश्नांच्या त्यांच्या उत्तरांना उत्तरं दिली जात आहे, तर ते भौतिक सृष्टीच्या उत्पत्ती कशी झाली त्याविषयी उत्तर देता देता आता ते म्हणतात या श्लोकामध्ये की भगवान शंकर सुद्धा, तू म्हणजे नारद, नारद सुद्धा आणि स्वतः ब्रह्मदेव सुद्धा जे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत त्यांना जाणू शकत नाही, तर इतर देवता कसे जाणू शकतील? कारण हे तिघं सगळ्यांच्या वर येतात, 1 2 3 अशा क्रमांकांवर. त्यांना नाही, ते नाही जाणू शकत तर इतरांना जाणणं आणि सामान्य माणसांना जाणणं तर दूरचीच गोष्ट आहे.
का? कारण ते भगवंताच्या बहिरंग मायाशक्तीने प्रभावित झालेले असतात, आच्छादित झालेले असतात, ते भ्रमित झालेले असतात. आणि त्यामुळे त्यांचं जेवढं सामर्थ्य दिलेलं असेल भगवंतांनी त्यांना, त्या सामर्थ्यानुसार जेवढं त्यांना केवळ दिसतं तेवढंच ते विश्व पाहू शकतात आणि जाणू शकतात. नंतर ते दुसऱ्या श्लोकात म्हणतात ते आपण एवढंच करू शकतो की जेवढं आपल्याला दिसतं तेवढं आपण बघू शकतो. म्हणून आपण अशा भगवंतांना प्रार्थना करूया, प्रणाम करूया, कारण त्यांना तत्वतः जाणणं तर शक्यच नाहीये. कारण त्यांचा महिमा, त्यांच्या लीला, त्यांचे कार्य अनंत आहेत. आपण ऐकलंच होतं की ते स्वतः भगवंत सुद्धा जाणू शकत नाही. त्याच्यासाठी त्याने आकाशाचं उदाहरण दिलं होतं की आकाश किती विस्तारित आहे. स्वतः आकाशाला माहित नाही की त्यांचा विस्तार किती आहे, तर भगवंतांना सुद्धा माहित नाही की किती त्यांची महिमा, कोण किती महिमा गातोय. तर त्यासाठी त्यांना क्वचितच जाणू शकतो. कोण जाणू शकतो त्यांची महिमा? तर भक्तीनेच, भगवंताचे जे भक्त आहेत ते फक्त त्यांच्या अवतार आणि कृत्याचे गायन करून जाणू शकतात. आणि आपल्याला भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगण्यात आलंय, भक्त्या माम अभिजानाती. तर हे सगळं याच्यातून आपल्याला ऐकायला मिळतं. आणि ज्याप्रमाणे आपण त्यांना शरण जातो, येता माम प्रपद्यन्ते, त्याप्रमाणे ते आपल्याला त्या अनुपातानुसार ते आपल्याला बुद्धी देतात, तेवढंच आपण समजू शकतो, त्यापेक्षा आपण जास्त नाही त्यांना समजू शकत. आणि तेच भागवतामध्ये परत पहिल्या स्कंदामध्ये आपण दुसऱ्या अध्यायाच्या 12व्या श्लोकातही आपण ऐकलेलं, त्याचंही उदाहरण याच्यात देण्यात आलेलं आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगशील असे मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. दंडवत माताजी. जसं माताजी बोलल्या, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत की आपल्या मर्यादित स्थितीचं आपल्याला भान मिळत आहे आणि श्रीकृष्ण जे परम पुरुषोत्तम भगवान आहे यांना शुद्ध भक्ती मार्गाने ओळखण्याचा मार्ग कळतो. खरी ज्ञानप्राप्ती अनुमान आधारित विज्ञानातून नाही, अल्पबुद्धिमत्तेतूनही नाही, तर प्रभू व त्यांचे अधिकृत प्रतिनिधी यांना शरण जाण्यातून होते. तर सगळ्यात आधी जो महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे सापेक्ष ज्ञानाची मर्यादा. ब्रह्मा, शिव, नारद हे देखील मान्य करतात की ते प्रभूच्या अनंत आध्यात्मिक आनंदाचे पूर्ण मापन करू शकत नाही. तर मग देवता म्हणा, वैज्ञानिक म्हणा, तर्कवादी तत्वज्ञ म्हणा, असुर यांचं काय? सर्वजण त्रिगुणात्मक मायेमध्ये अडकलेले आहेत, त्रिगुणात्मक मायेत मोहित आहेत. जसं भगवद्गीतेत 13व्या श्लोकात म्हणतात, 7व्या अध्यायात, त्रिभिः गुणमयी भावै अभि सर्वम इदं जगत मोहितं न अभिजानाति मामेभ्य परमव्ययम. सत्व रज व तम या तिन्ही गुणांनी मोहित होऊन हे संपूर्ण जग मला तो या गुणांपलीकडे व अविनाशी आहे ओळखत नाही.
म्हणजेच काय, तर प्रत्येक जीव आपापल्या मर्यादित क्षमतेनुसारच विश्व पाहतो आणि हे दृश्यमान विश्वच सर्व काही असे असं चुकून मानतो. उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपले आधुनिक वैज्ञानिक घेऊया. ते विश्वाचा आरंभ व शेवट आपल्या पद्धतीने मोजायचा प्रयत्न करतायत, पण स्वतः ब्रह्मांना देखील ते जमलं नाही. ते गोंधळले गेले होते जोपर्यंत त्यांनी प्रभूच्या कृपेने अनंत विश्वे अनंत ब्रह्मा एकपाद विभूती, म्हणजे सृष्टीचा फक्त एक चतुर्थांश हे समजून नाही घेतलं. शेष तीन चतुर्थांश आध्यात्मिक लोकात आहे हे जाणल्यावरच त्यांना कळालं की ते काहीही नाही म्हणून. आणि म्हणूनच अंतराळयान, सिद्धांत, तत्वज्ञान यासारख्या तर्कनिष्ठ शोधातून परमसत्याचे ज्ञान प्राप्त होत नाही. या मोहातून सुटण्यासाठी आपण जे 12 महाजन आहेत त्यांना अनुसरण करायला पाहिजे. ब्रह्मा, नारद, शिव हे अग्रगण्य आहेत. वेद हे आईसारखे आहेत जे वडिलांची ओळख करून देतात. तसंच वेद आणि महाजन परमसत्य प्रकट करतात. श्री प्रभुपाद यावर जोर देतात की विज्ञानाच्या खेळकर शोधांना नाकारून वेदमार्ग स्वीकारावा. आणि जेव्हा आपण तो स्वीकारतो तेव्हा आपल्याला परमात्मा व जीवात्मा यातील भेद कळतो. परमात्मा आणि जीवात्मा एक समान नाही. जीव हा भुक्त आहे. भुक्त म्हणजे काय? भोग करणारा, परावलंबी आहे. तर प्रभू हा भोक्ता, सर्वोच्च पोषक, अंतिम उपभोक्ता आहे. परमात्मा साक्षी, अनुमती देणारा, रक्षक व मित्र आहे. तो सदैव जीवाला परमार्थाकडे नेतो. जसं 23व्या श्लोकात 13व्या अध्यायात भगवंत म्हणतात, उपदृष्टा अनुमंताच भरता भोक्ता महेश्वर परमात्मेति च युक्त देहे अस्मिन पुरुष पर. या शरीरात एक दुसरा पुरुष आहे, परमात्मा, जो उपदृष्टा, अनुमती करता, भरता, भोक्ता महेश्वर आहे. परंतु जीव आपली सूक्ष्म स्वतंत्रता चुकीने वापरून वारंवार परमात्म्याच्या मार्गदर्शनाला नाकारतो आणि संसारात दुःख भोगतो. तरी सुद्धा श्रीकृष्ण कधी सोडत नाहीत पा. ते आतून म्हणजे परमात्मा रूपाने आणि बाहेरून सतत शिकवतात. बाहेरून म्हणजे काय, तर गीता, गुरु, शास्त्र, साधू यांच्या रूपाद्वारे. आणि सर्व काही होतंय स्वातंत्र्याचा गैरवापर केल्यामुळे. सूक्ष्म स्वातंत्र्याचा गैरवापर हा दुःखाचं कारण आहे. परंतु परमात्म्यावर श्रद्धा ठेवल्यास शाश्वत आनंदाकडे प्रगती होते. दुःख म्हणजे कृष्णाचा संदेश की आपल्याला अधिक गंभीर होण्याची गरज आहे. पुण्यकर्म पाप नष्ट करतात, जसं 28व्या श्लोकात म्हणतात 7व्या अध्यायात. आणि नंतर भक्ती दृढ होते. येषां तु अंतगतं पापम जनानां पुण्यकर्माणां ते द्वंद्व मोह निर्मुक्ता भजन्ते माम दृढव्रता.
परंतु कृष्ण पुढे हेही सांगतात की दुःखाचं कारण काय, तर इंद्रिय भोग आहे. 22वा श्लोक 5व्या अध्यायात भगवंत म्हणतात, एहि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुधा. आणि काम हे अज्ञानातून उत्पन्न झालेली शाश्वत शत्रू आहे. आवृतम ज्ञानम एतेन ज्ञानिनः नित्यवैरिणा कामरूपेण कौंतेय दुष्पुरेण अलेन च. आपण कृष्णाला फसवू शकत नाही. ते आपली इच्छा संमती देतात, पण भौतिक जगात कडक धडे सुद्धा शिकवतात. कारण की हे जग आहेच दुःखालय आणि याची निर्मितीच झाली आहे आपल्याला सुधरवण्यासाठी. आणि म्हणून केवळ आणि केवळ भक्ती मार्गानेच प्रभूचे प्रकटन होते. भगवानांचे नाम, रूप, गुण, लीला हे भौतिक इंद्रियांना कधीच कळत नाहीत. जसं आपण भक्ती रसामृत सिंधूमध्ये वाचतो, अतः श्री कृष्ण नामादि न भवेत ग्राह्यम इंद्रियैः सेवनमुखेहि जिव्हादौ स्वयमेव स्फुरते वदा. की जेव्हा मनुष्य सेवाभावाने इंद्रियांचा उपभोग करतो तेव्हा श्रीकृष्णाचे नाम, रूप, गुण व लीला प्रकट होतात. श्रवण, कीर्तन, पूजन यामधून शुद्धी होत असता प्रभू हळूहळू स्वतःला प्रकट करतात. जसं माताजी बोलल्या चौथ्या अध्यायातील 11वा श्लोक, ये यथा माम प्रपद्यन्ते ताम तथैव भजामि अहम मम वर्तमानु अनुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. की जसे ते मला शरण येतात तसे मी त्यांना बक्षीस देतो. सर्वजण माझ्या मार्गाचे अनुसरण करतात हे पार्थ. तात्विक तर्क, बुद्धी व वादातून परमेश्वर कळत नाही, फक्त भक्तीद्वारेच खरी अनुभूती होते. जसं 11व्या अध्यायातील 54व्या श्लोकात कृष्ण म्हणतात की भक्तांनाच मी ज्ञेय आहे. भक्त्या तू अन्यन्या शक्य अहम एव वंदितो अर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुम च परंतप. हे अर्जुना, फक्त अविभक्त भक्तीद्वारे मी जसा आहे तसा समजू, प्रत्यक्ष पाहू व माझ्या रहस्यात प्रवेश करू शकतो. आणि जेव्हा संपूर्ण गीतेचा सार भगवंत अर्जुनाला समजवतात तेव्हा 18व्या अध्यायातील 54व्या श्लोकात महत्वपूर्ण गोष्ट येते की ब्रह्मभूत झाल्यावरच शुद्ध भक्ती प्राप्त होते. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचती न कांक्षती समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम. म्हणजे काय, तर भगवंत म्हणताय की जो अशा प्रकारे परलौकिक स्थितीत आहे तो लगेच परमब्रह्माचा अनुभव घेतो आणि पूर्ण आनंदित होतो. तो शोक करत नाही, इच्छा करत नाही, तो सर्व जीवांप्रती समान आहे. त्या स्थितीत तो माझी शुद्ध भक्ती प्राप्त करतो. तर जितके आपण शरणागती वाढवतो तितके प्रभू स्वतःला प्रकट करतात.
तर आजचे हे दोन श्लोक जे आहेत ते आपल्याला ह्याच गोष्टीकडे वळवण्याचा प्रयत्न करताय, जी भगवद्गीतेचा उद्देश आहे, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. तर आज आपण तात्पर्यातून आणि श्लोकातून समजतोय की दुःख म्हणजे काय, की कृष्णाची आठवण, की आपण आध्यात्मिक जीवनात अधिक गंभीर व्हायला हवं. इंद्रिय भोग नेहमी दुःखाकडे नेतात आणि पीडेत संपतात. श्रवण व कीर्तन हीच अंतःकरणातील भगवान पाहण्याची गुरुकिल्ली आहे. नेहमी जिज्ञासू व नम्र राहावे, नाहीतर अभ्यास जो आहे, इव्हन अध्यात्म जे आहे ते यांत्रिक होऊ शकते. खरी प्रगती म्हणजे कीर्ती, संपत्ती, विद्वत्ता नाही, तर शरणागती व सेवाभाव आहे. तर निष्कर्ष हाच की अनुमान व तर्क निरर्थक आहे, भक्ती अनिवार्य आहे. महाजनांचा मार्ग धरून श्रवण, कीर्तन, प्रसाद सेवा केल्याने इंद्रिय शुद्ध होतील आणि मग श्रीकृष्ण आपल्या कृपेने आपण जशी शरणागती घेतो तशीच स्वतःची ओळख करून देतील. परम सत्य हे तर्काने जाणता येणार नाही, परंतु भक्तीने पूर्णपणे अनुभवता येईल. श्रीकृष्ण फक्त त्या नम्र भक्तालाच प्रकट होतात जो प्रामाणिकपणे श्रवण, कीर्तन व शरणागती करतो. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.